नमस्कार, मी दीक्षा चंदन शिवे, सांगोलची रणरागिणी या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते.
ही वास्तू जवळपास एकोणीसशे बहात्तर साली आबासाहेबांनी बांधली. त्यावेळी आबासाहेब सांगोल्याच्या शहरामध्ये आतमध्ये भाड्याच्या खोलीनं होते. त्यानंतर तब्बल दहा वर्ष आमदारकी झाल्यानंतर आबासाहेबांनी बहात्तर साली एक घर बांधलं होतं. बहात्तरपासून आज तागायत या घरात आम्ही लहानाचं मोठं झालो. कधीही म्हणजे अशा प्रकारे दारू पिऊन माणसं येतात, सामाजिक म्हणजे ग्रामीण भागात ह्या सगळ्या गोष्टी होतात, पण कोणी अशा पद्धतीचं कृत्य कधीही केलं नाही. आबासाहेबांनी सगळ्यांना सामावून घेतलं. या पन्नास साठ वर्षाच्या राजकारणामध्ये आबासाहेबांनी आपल्या घराकडं न बघता सगळ्या तालुक्याकडे बघितलं, पण कधीही अशा पद्धतीचं कृत्य करायचं कुणाच्या मनातही आलं नाही. अशा पद्धतीचं म्हणजे साधा म्हणजे ह्या घरामध्ये येऊन मोठ्या आवाजानं पण कोणी बोललं नाही. आणि कारण का ती आबांबद्दल असलेली आस्था असेल, आदर असेल, आणि आबासाहेबांनी या तालुक्यावर तेवढंच प्रेम केलं आणि त्याचं परताव म्हणून कधीही अशी घटना घडली नाही. ही घटना होणं तालुका कोणत्या दिशेने जातोय, महाराष्ट्र कोणत्या दिशेने जातोय, या पद्धतीची भूमिका एकदमच म्हणजे आम्ही तर घरातले आहोत आणि आता तुम्ही आजूबाजूला बघताय की सगळ्यांचीच भावना आहे. इथं आज चौ चौथ्या पिढीतली लोक येऊ येतात, म्हणजे काही काहींचं तारुण्य या घरामध्ये गेलेलं आहे. म्हणजे पहिलं पाऊल प्रत्येकाच्या भावना या घरापर्यंत जोडलेल्या आहेत. या आबांच्या असलेल्या ज्या हॉलमध्ये असतील, ज्या चेंबरमध्ये असतील, कित्येक सत्ता झाल्या, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, पन्नास साठ वर्षाच्या राजकारणामध्ये कितीतरी घडामोडी झाल्या, चांगले वाईट अनुभव आले, पण अशा पद्धतीचं कधीही कृत्य करायचं कुणीही धाडस केलं नाही या घरामध्ये. अशा पद्धतीचं होणं एकदम निंदनीय आहे. कोणी कसाही पक्षप्रवेश करावा, काय करावा, हा वेग प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण अशा पद्धतीनं हा एवढे मोठे हिंदू मुस्लिम दंगली झाले, दलित आणि मराठा समाजाचे दंगली झाले, आबासाहेबांनी रस्त्यावर ह्या ह्या घरातून रस्त्यावर उतरून पण लोकांनी अनुभव घेतला की इथं इथं थांबवलेलं असे एवढे म्हणजे ह्या ह्याचाही अनुभव म्हणजे याचा ही प्रत्यय आता तालुक्याने बघितलाय. पण एवढ्या मोठ्या दंगली थांबवण्यासाठी आबा आबासाहेब यशस्वी ठरले. पण आज आम्हालाही दुःख होतंय, आम्ही म्हणजे त्यांच्याच विचाराचं पुढे घेऊन जाताना आम्हालाही दुःख होतंय की आज आम्ही ही म्हणजे असा विचार फोफावतोय, हेच हे ऐकूनच खंत वाटते. आणि आम्ही पण कुठं कमी आहे का बाबा, हे समाज हे करत असताना आम्ही पण सिंहावलोकन करतोय. अशा पद्धतीचं तरुणांमध्ये असेल की अशी भावना का इथे का म्हणजे एवढं इंटॉलरन्स का झालेलं आहे? तुम्ही कोणत्या पक्षात जावं, कोणतं काय व्हावं, रॅली व्हावं, यासाठी कोणी बंधन नाही, लोकशाही हक्क आहे. पण अशा पद्धतीचं वागणं हे पूर्णपणे निंदनीय आहे. आज आबा पण आम्हाला पण माफ नाही करणार. काल मला एका त्याच्या मुलानं पत्र पाठवलं की अशा पद्धतीचा आम्ही म्हणजे त्यानं काय केलं कृत्य हे त्याला त्याला जाणवलं, पण आज आम्ही पण अपयशी आहे की ज्या आबासाहेबांनी एवढं पन्नास साठ वर्ष काम आमच्या सगळ्यासाठी केलं, त्या घरावर त्या वास्तूमध्ये म्हणजे म्हणजे त्या घरामध्ये दारू हा विषय म्हणजे दूर दूरपर्यंत नाही, तिथं दारूची बाटली फेकणं खूप म्हणजे निंदनीय आहे. तुम्हाला जर वाटलं तर आबासाहेबांवर किती वेळा लोकांनी काही वेळेस पटलं नाही म्हणून सांगायला आले, सगळ्या गोष्टी झाल्या, पण अशा पद्धतीचं वागणूक पटणार आहे बरं. आणि असं कधीही राजकारण आबासाहेबांनी
कुठेतरी सत्तेची मस्ती माज आला या लोकांना,
आता ह्याच्याबद्दल बोलायचं मी सांगू शकत नाही. सत्तेचा माज आणि हा सगळ्या गोष्टी कसं आहे, अधिकारवाणी आल्यानंतर लोक वागतात अशी
सत्ताधारी पक्षाच्या रॅली दरम्यान घटना घडली म्हणून हा प्रश्न येतो.
सगळ्या तो आहे, स्वाभाविक आहे. मग त्यांनी त्यांच्या लोकांनी ह्याचं सिंहावलोकन करावं की आपण ज्यावेळेस ताकद देतो ती ताकद चांगल्या पद्धतीने वापरली जाते की नाही समाजामध्ये, किंवा राजकारण करताना समाजकारण करताना आपण कोणत्या पद्धतीने ताकद देतो, ताकद देणार आणि त्याची दिशा योग्य आहे का नाही ह्यांनी त्यांनी आत्मपरीक्षण करायला पाहिजे. हे खूपच निंदनीय आहे. आतापर्यंत आबासाहेबांनी काँग्रेस विरुद्धही लढले, आबासाहेब इथं शिवसेनेविरुद्धही लढले, लढायला राजकारण समाजकारण कधी विरोधी पक्षांनी पण अशी भूमिका आतापर्यंत घेतलेली नव्हती. म्हणजे आतापर्यंत बापूंचा विरोध असेल, आबांचा विरोध असेल, पण ह्या पातळीवर कधी विरोध म्हणजे कधीच झालेला नाही. म्हणजे आतापर्यंत कुठल्या दिशेने चाललाय हाही विचार आपल्या सर्वांना करायला गेला पाहिजे. म्हणजे एक सुसंस्कृत राजकारणाची दशा व्हायला लागलेली आहे ही हे या ह्या कृतीतून दिसते.